हॅलो फ्युचर डॉक्टर, आज बऱ्याच दिवसातून आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. तुम्ही बघितलं आहे ऑल इंडियाचा कट ऑफ काय गेलेला आहे. तर आपण महाराष्ट्रामधील जे कमी कट ऑफवाले कॉलेजेस आहेत, जे आपण प्रेफरन्सला महाराष्ट्रामध्ये ठेवू शकतो, असे सहा कॉलेजेस आपण सांगणार आहोत, ज्यांचा कट ऑफ ॲक्च्युली कमी नाही आहे, पण आपण एक म्हणू शकतो की कमी कट ऑफ याचा जाऊ शकतो. अंदाज आहे, आपण सगळे आज अंदाजच लावूयात, शुअर शॉट कुठलीच गोष्ट आपण बोलू नाही शकत आहोत. तर जे पाच कॉलेजेस आहेत त्याच्याविषयी आपण आज सांगणार आहोत. सगळ्यात पहिलं जर प्रेफरन्स तुम्ही गव्हर्नमेंटसाठी टाकत असाल तो म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सिंधुदुर्ग. या कॉलेजचा कट ऑफ हा सहाशे पासष्टच्या आसपास गेलेला होता. तर तुम्ही प्रेफरन्समध्ये हे एक नंबरला कॉलेज टाकू शकताय जर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे असेल तर. त्यानंतर येतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज परभणी. या कॉलेजचा पण अप्रॉक्स सहाशे पासष्टचाच कट ऑफ या कॉलेजला सुद्धा गेलेला होता. त्यानंतर तीन नंबरला येतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज उस्मानाबाद. या कॉलेजला पण सेम कट ऑफ म्हणजे सहाशे पासष्टचाच कट ऑफ या कॉलेजला सुद्धा गेलेला होता. त्यानंतर चार नंबरला येतं हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी. या कॉलेजला पाचशे सहासष्ट एवढा कट ऑफ या कॉलेजचा गेलेला आहे. त्यानंतर पाच नंबरला येतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गोंदिया. या कॉलेजचा सुद्धा कट ऑफ हा सहाशे सहासष्टच्या आसपास गेलेला आहे. हे आपण फक्त टॉप फाईव्ह कॉलेजेस सांगितलेले आहे. व्हिडिओ थोडा शॉर्ट आहे. तुम्हाला जर पूर्ण इन्फॉर्मेशन पाहिजे असेल फर्स्ट राऊंडच्या सगळ्या गव्हर्नमेंट कॉलेजचे कट ऑफ काय गेलेले आहेत, तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन बघू शकताय. व्हॉट्सअपला आम्ही ते पेज टाकत आहोत जे कट ऑफ वाईज दिलेलं आहे, ते सगळे तुम्हाला कट ऑफ फर्स्ट राऊंडचे मिळून जातील. ऑल इंडियाचे आपण सांगत आहोत. तुम्हाला जर स्टेटमध्ये प्रेफरन्स भरायचे असेल तर तुम्ही हे पाच पहिले कॉलेजेस टाकू शकताय ज्यांना गव्हर्नमेंटला ॲडमिशन घ्यायचं आहे. आपण पुढे जसजसे कट ऑफ जातील त्याच्यावर आपण प्रत्येक कट ऑफवर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. पण आता आम्ही फक्त शॉर्टमध्ये एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. हे पाचच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजविषयी आपण सांगत आहोत. ज्यांना कोणाला प्रेफरन्समध्ये काही क्वेरीज असतील किंवा मग महाराष्ट्रामध्ये प्रेफरन्स लिस्टप्रमाणे कुठले कॉलेज टाकायचे याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आमच्याकडून मिळेल. किंवा मग ज्या मुलांना प्रायव्हेटमध्ये मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जर मॅनेजमेंटमधून किंवा मग मेरिटला ॲडमिशन घ्यायचं असेल, असे विद्यार्थी संपर्क साधू शकताय. So thank you.